पुणे आंदोलन प्रकरणी अंधारे धंगेकरांच्या अडचणी वाढल्या, केवळ तीन दिवसांचा अवधी, मंत्री शंभूराज देसाई ॲक्शन मोडवर. पुणे शहरातील कल्याणीनगर पोर्शे कार अपघात प्रकरणात एकीकडे कारवाईचा बडगा उगारला जात आहे. या प्रकरणी नेमण्यात आलेल्या चौकशी समितीने डॉक्टर अजय तावरे आणि शिपायाने निलंबन झालेलं आहे, तर डॉक्टर हरनोळवरही कारवाई करण्यात आलेली आहे. दुसरीकडे अग्रवाल, बापलेक आणि आजोबा तुरुंगात आहेत. मात्र या प्रकरणावरून पुण्यातील पब संस्कृतीचा पर्दाफाश करणाऱ्या, या सरकारला धारेवर धरणाऱ्या आंदोलक आमदार रवींद्र धंगेकर आणि शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. कारण अंधारे आणि धंगेकर यांनी पुण्यातील एक्साईज कार्यालयात जाऊन पोलिसांवर गंभीर आरोप केले होते. त्यावेळी मंत्री शंभूराज देसाई यांचेही नाव घेतल्याने मंत्री महोदयांनी इशारा दिलेला आहे की माझ्याकडे नोटीस तयार आहे, पुढील बहात्तर तासात मी संबंधितांना नोटीस बजावणार असल्याचं देसाई यांनी म्हटलं आहे. आमदार रवींद्र धंगेकर, सुषमा अंधारे यांनी उत्पादक शुल्क कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांना चक्क भ्रष्टाचारी हप्त्याचे रेट कार्ड वाचून दाखवलं होतं. तसेच संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यावर आता उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई आक्रमक झाले आहेत. याबाबत मंत्री देसाई म्हणाले की विधानसभा सदस्य पुणे रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे यांनी राज्य उत्पादन शुल्क विभाग पुणे येथे शासकीय कार्यालयात जाऊन जाब विचारला. पुण्यात घडलेल्या घटनेनंतर पोलीस उत्पादन शुल्क विभागाने कारवाई केली, मात्र आंदोलन करताना खोक्यावर आणि हातात पैसे घेऊन आंदोलन केलं. माझा फोटो त्यावर होता. मला ते व्हिडिओ आले, मी प्रवासात पाहिले आणि त्यामुळे मी त्यांना नोटीस बजावणार आहे. रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे यांनी आरोप केले होते. यापूर्वी ललित पाटील प्रकरणात माझं नाव सुषमा अंधारे यांनी घेतलं होतं. त्याचवेळी मी स्पष्ट केलं होतं की अंधारे यांनी वक्तव्य मागे घ्यावं. त्यांनी ते मागे घेतलं नाही, कारण सध्या पाटण कोर्टात या प्रकरणी तारीख पडत आहे. न्यायालयाची सुट्टी संपली की मी कोर्टाला विनंती करणार आहे की लवकरच ललित पाटील प्रकरणी तारीख द्यावी आणि माझी बाजू ऐकून घ्यावी. Bureau report, S B N Marathi, Pune.